एक महाराष्ट्रामध्ये दोन टप्प्यात मतदान झाल्यानंतर मतदानाची टक्केवारी प्रचंड घटली आणि विशेष म्हणजे कालच्या एकूण मतदानामध्ये देशात सगळ्यात कमी मतदान असलेलं राज्य आपले मतदारसंघ आहे. का होतंय ते? का लोकांची नाराजी आहे म्हणून होतंय का? नेमकं काय होतंय? तुम्ही काही निरीक्षण आले गेले नोंदवले?
नाही, या ठिकाणी एक लक्षात घ्या, निवडणुका ह्या तर आहेतच, मतदान सर्वांनी केलं पाहिजे हे निश्चित आहे. परंतु मराठवाडा असेल, विदर्भ असेल, या ठिकाणचं तापमान एवढं वाढलेलं आहे, जवळपास उष्माघाताने आतापर्यंत 3-4 लोकांची बळी गेलेली आहे. म्हणजे तो त्रास एवढा जाणवायला लागलेला आहे. प्रत्येक राजकीय पक्षाच्या रॅलीमध्ये जरी पाहिलं तर 1-2 जणांना भोवळ आलेली आपल्याला आढळून येईल, तो कोणताही पक्ष असो. आणि म्हणून अशा ह्या परिस्थितीमध्ये उन्हामध्ये उभं राहणं आणि मतदान करणं याला काही लोकांना निश्चित त्रास होतोय आणि त्याच्यामुळं ही पर्सेंटेज काही घटलेलं आहे. तरी आम्ही सर्वांनाच आवाहन करतोय, कोणत्याही पक्षाला मतदान करायचं असेल किंवा काही करायचं असेल तर सकाळी थोडं लवकर मतदानाला जा आणि दुपारच्या उन्हामध्ये जर गेले नाही तरी चालेल, परंतु संध्याकाळच्या टप्प्यामध्ये थोडं लवकर जर गेलं तर ते मतदानाचा पर्सेंटेज वाढेल. हा राजकीय पक्षाची पक्षावर असलेल्या नाराजगीचा प्रश्न नाही, तर त्यांना होत असलेल्या त्रासाचा हा परिणाम आहे. म्हणून विदर्भामध्ये आणि मराठवाड्यामध्ये काही अंशी पर्सेंटेज घटलेलं आहे.